तीर्थक्षेत्र असलेल्या पंढरपूर शहरामध्ये रोज हजारो भाविक विठुरायाच्या दर्शनाला येतात. मात्र आता याच विठ्ठलाच्या पावन नगरीत भाविकांबरोबरच शहर आणि तालुक्यातील नागरिकांचे आरोग्याबाबत गैरसोय होत असल्याचं दिसून येत आहे. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे काल पंढरपूर तालुक्यातील एका महिलेचा वीज पडून मृत्यू झाला तर दोन महिला गंभीर जखमी झाल्या. यावेळी त्यांच्यावर उपचारादरम्यान उपजिल्हा रुग्णालय येथे लाईट नसल्याचे निदर्शनास आले. त्याचबरोबर वैद्यकीय अधिकारी हे देखील उपस्थित नसल्याचे जाणवले. त्याचीच दखल घेत आज समाजसेवक अरुण भाऊ कोळी आणि समाजसेवक गणेशभाऊ अंकुशराव यांनी उपजिल्हा रुग्णालयातील जनरेटरची पाहणी करत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुडके यांना कॉल करून संपर्क साधून नागरिकांच्या आणि जनतेच्या सेवेसाठी सर्व सुविधा उपलब्ध कराव्या, अन्यथा तीव्र प्रकारचे असे जागर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. तत्पूर्वी समाजसेवक अरुणभाऊ कोळी यांनी पंढरपूर शहरातील आजी-माजी लोकप्रतिनिधी, भावी आमदार, गुडघ्याला बाशिंग लावून बसलेले स्वप्नातील आमदार यांनी सुद्धा एक माणुसकीच्या नात्याने उपजिल्हा रुग्णालयातील नागरिकांच्या हितासाठी लक्ष घालावे असे आवाहन केले. तर दुसरीकडे समाजसेवक गणेशभाऊ अंकुशराव यांनी उपजिल्हा रुग्णालय आणि पंढरपूर शहरातील खाजगी हॉस्पिटल यांच्यामध्ये लागेबांधे असल्याचे आरोप करत संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळी समाजसेवक अरुणभाऊ कोळी, समाजसेवक गणेशभाऊ अंकुशराव, समाजसेवक श्रीनिवास उपळकरसह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, तसंच पंढरपूर शहर आणि तालुक्यात अ, लोकसंख्या ही मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या त्या- त्यासाठीच पंढरपूर अ, शहरातील सर्वसामान्यांचं हक्काचं रुग्णालय म्हणून पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाकडे पाहिलं जातं आणि या रुग्णालयात सर्वसामान्य आणि गोरगरीब झोपडपट्टीतील रुग्ण हे उपचार घेण्यासाठी येतात. मात्र येथे अनेक प्रकारच्या गैरसोय असल्यामुळे नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. काल झालेल्या घटनेनंतर आता आपल्यासोबत काही समाजसेवक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा साधणार आहोत. अ, सर, काय सांगू शकाल, पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये वारंवार गैरसोयीच्या बोंब निर्माण आहे, नागरिकातून संताप व्यक्त होतोय, काय वाटतं?
प्रत्येक वेळी वर्षानुवर्ष आता ज्या वेळेस इथं पालकमंत्री पालकमंत्री म्हणून जे आरोग्यमंत्री आले होते तानाजी सावंत, त्या तानाजी सावंतांना आम्ही गणेश अंकुशराव असतील, मी असतील, आम्ही इथल्या आरोग्याबाबत, इथल्या घाणीबाबत, इथल्या अस्वच्छतेबाबत पूर्ण त्यांना इथली माहिती दिली होती. परंतु व वर्ष झालं, दोन वर्ष आलं, तीन वर्ष आलं तरी इथली सुधारणा काय होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रुग्णालयामध्ये खेड्यापाड्याचे गरीब पेशंट येत असतात आणि गरीब पेशंट आले तर त्यांना रात्री अपरात्री, आता वारं कावदन सुटलेलं आहे, पावसाळा चालू आहे, त्याच्यामध्ये जे वारण कावदन सुटलं त्याच्यामुळं लाईटी जातात आणि लाईट गेल्यानंतर जे हे इकडं लाईट नसते, मग लहान लहान लेकरं घेऊन सगळी झाडाखाली बाहेर असं येऊन ती लोकं बसतात. पण ह्यांना वारंवार तक्रारी करतो आहे आम्ही, मग तिथं आत फॅन लावणं असेल किंवा इथली जनरेटर चालू करणं असेल, परंतु जनरेटर अजिबात हे चालू करत नाहीत. तीन जनरेटर आहेत इथं, ह्याच्यामध्ये अगोदर तर नाहीच म्हणत होते, परंतु आम्ही स्वतः तिथं आज निरीक्षण केलं, सगळं बघून आलो. तीन जनरेटर आहेत, पण त्या तिन्ही जनरेटरला चालू करत नाहीत रात्रीच्याला. कारण त्याचं असं असावं की एकतर डिझेल लागतं म्हणून, एकतर लोक आळशीपणा करतात, इथले कामचुकारपणा करतात. त्यांच्या मो जे साहेब आहेत, मेन डॉक्टर आहेत तिथले, त्या डॉक्टरांना स्वतः सुडके साहेब ह्यांना स्वतः आम्ही अनेक वेळा भेटलो आहे, परंतु ते म्हणतात की आम्ही आता आता करतो, उद्या करतो, परवा करतो. आज तर त्यांनी आम्हाला असं कारण सांगितले की ह्या जनरेटरसाठी आणि त्या ह्याच्यासाठीच आम्ही सोलापूरला मिटिंगला आलो आहे, फक्त तेवढंच कारण होतं, त्यासाठी आम्ही तिथं आलो आहे. आणि हे दोन तीन दिवसात ह्याची सुधारणा सगळी होईल आणि सगळ्यांना मी आम्ही आदेश केलेला आहे, यापुढं अशा चुका होणार नाहीत अशी त्यांनी आता गणेश अंकुशराव असेल, आम्ही असेल, श्रीनिवास असेल, संपत सरजे असेल, आम्ही सगळे आत्ता त्यांच्याजवळ बसलो होतो.
भाऊ भाऊ तुम्ही एक समाजसेवक आहात, समाजसेवक म्हणून तुम्ही या प्रश्नावर आवाज उठवत आहात. मात्र पंढरपूरचे लोकप्रतिनिधी एवढं नागरिकांना त्रास होतोय शहर आणि तालुक्यातील, तरी देखील कुठेतरी ब्रश शब्द काढत नाही आहेत, काय वाटतं?
आजी-माजी आमदार असू द्या किंवा जे भावी आमदार असू द्या किंवा होणारे आमदार असू द्या, जे म जे बाशिंग बांधून बसलेले आहेत, ह्यांना असं आहे आपण सगळे भाऊ भाऊ आणि सगळं मिळून खाऊ अशा पद्धतीनं हे लोक वागत आहेत. ह्यांना लोकांचं घेणं देणं, गोरगरिबांचं घेणं देणं नाही. एकदा मतं टाकली, एकदा मतं मिळाली, एकदा निवडून आलो, त्यानंतर जनतेचं देणं घेणं नाही आहे. आम्ही समाजसेवक म्हणून आम्ही एक आप आम्ही पहिल्यापासून आंदोलन करतोय. मग वाळूबद्दल असू द्या, दवाखान्याबद्दल असू द्या, पोलीस स्टेशनबद्दल असू द्या, अन्य जनतेच्या हितासाठी सगळे आंदोलन आम्ही छेडलेले आहेत. तुम्ही बघताय, गणेश अंकुशराव असेल, आम्ही असेल, सगळे आम्ही मग रस्त्यावर कायम उतरणारी माणसं आहेत. आम्हाला काय आमदार खासदार व्हायचं नाही यांच्यासारखं. परंतु जर जनतेच्या जनतेची फसवणूक प्रत्येक वेळी होत असेल तर आम्ही असो, गणेश असो किंवा आम्ही सगळे समाजसेवक असो, आम्ही गप्प बसणार नाही. जर या जिल्हा रुग्णालयाची स्वच्छता झाली नाही, इथला स्वच्छता जर व्यवस्थित झाली नाही, इथं लाईटची व्यवस्थित व्यव व्यवस्था झाली नाही, फॅनची व्यवस्था झाली नाही, रुग्णाची हेळसांड झाली, जर असं जर जा होत असेल कायम आम्ही वरडून पण, तर मग ह्यांच्या विरोधात आम्हाला सगळ्यांना मिळून कडक पावलं उचलून दवाखान्याच्या विरोधात सेपरेट आंदोलन आम्हाला छेडावं लागेल.
धन्यवाद भाऊ. तुम्ही देखील एन आय सीसाठी आंदोलन छेडलं होतं, अनेक लहान मुलं देखील बाहेर काढले होते. त्यावेळी सांगण्यात आलं होतं की आम्ही लाईटीचा प्रश्न मिटवू, जनरेटर चालू करू, तरी देखील झालं नाही. काल तुम्ही रात्री येत होतात, काय सांगू शकाल?
कालची घटना खालची भयानक घटना होती. अचानक तीन महिला झाडाखाली म्हणजे पाऊस आला बसल्या आणि तिथे वीज का कला म्हणजे पडली आणि जाग्यावरच एक महिलेचं म्हणजे इथं अनोस्तोर महिलेच्या श्वासोश्वास चालू होता किंवा महिला जिवंत होती असं तिथं प्रत्यक्षदर्शी पाहणार पाहणाऱ्याचं मत आहे. पण इथं आणल्यानंतर इथं बघितलं तर लाईटी वगैरे सगळ्या गेल्या होत्या, जनरेटरची क- कुठली सोय नव्हती. म्हणजे प्रथमोपचार करायलाच कुठली सुविधा लाईट नसल्यामुळं इथं ऑक्सिजन किंवा जनरेटर किंवा मोबाईलचे टॉर्च दाखवून डॉक्टर लोकांनी त्या पेशंटला चेक केलं. मग माझं असं ह्या माध्यमातून मत आहे की ती जनरेटरची सोय असली असती तर कालचा पेशंट वाचला असता. दोन दुसरी पण सिरियस होते, पण त्यांनी जरा परत आम्ही सगळेजण आल्यामुळं ती पेशंट सगळे कवर झाली. फक्त जनरेटर नसल्यामुळं त्या कालच्या महिलेचा जीव गेलेला आहे. जनरेटरची सोय असली असती तर महिला वाचली असती. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, ही लाखो साधू संतांचं श्रद्धास्थान पंढरपूर आहे. इथं येणाऱ्या प्रत्येक भाविकाची गर्दी जास्त आहे. रोज चाळीस पन्नास हजार लोक इथं येतात. आणि आता येणारी मोठी आषाढी वारी आहे. फक्त म- जे काय आरोग्यमंत्री असतील, मोठे मोठे अधिकारी असतील, मोठमोठ्या बातम्या पेपरला देतात आणि प्रशासन सज्ज आहे, आम्ही यात्रेकरूसाठी असं करू. पण प्रत्यक्षदर्शी पाहिलं, प्रत्यक्षदर्शी इथं आलं तर कुठलंही फक्त कागदावरच इथं सगळी योजना दिसते. प्रत्यक्षामध्ये इथं फक्त जी दवा दवा म्हणजे सर्दी खोकला आणि मलमपट्टी इथं केली जाते. आणि जास्त त्यांच्या डोक्याच्या बाहेरचा विषय आला तर रेफर टू सोलापूर असा विषय होतो. म्हणून ह्या इथं कुठल्या लोकप्रतिनिधी लक्ष नाही, कुठला लोकप्रतिनिधी फिट फिरकत नाही. जेवढे जेवढे ठेकेदार आहेत ते ठेकेदार फक्त बिलं न्यायपुरते येतात. इथं स्वच्छता नाही, घाणे साम्राज्य आहे, सगळा पाऊस असा आत येतो. म्हणजे एकच प्रश्न जनरेटरचा नाही तर अनेक प्रश्नांना ग्रासलेलं हे उपजिल्हा रुग्णालय आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे रुग्णालय आहे. हे आम्ही मागं पण नाव दिलं होतं रा राघोजी भांगरेंचं, भांगरेंचं नाव दिलेलं आहे, तरी पण इथं शासन पूर्णपणे ह्या ह्या भागात दुर्लक्ष करतं आहे. आणि अशीच परिस्थिती राहिली आणि एखादी आपत्ती तर इथं आली, महापूर म्हणा, एखादं वीज कड कडाडली, काय झालं तर ह्याला जबाबदार कोण राहणार आहे? सगळे हात झटकतील, पण येणारा जी गोरगरीब आहे त्याचा जीव गेल्याशिवाय राहत नाही. अनेक पेशंटचा आम्हाला अनुभव आहे. त्यामुळं आमचं काय मत आहे, तुमचं तुमचं काय गेम बीम आहे का? ही ही जर हॉस्पिटल चाललं तर पंढरपुरातील जेवढे जेवढे नामकीन नामचीन हॉस्पिटल आहेत ते बंद पडतील. मग असं काय लागेबांधे आहेत का? हे कॉटेज असं ठेवायचं म्हणजे दुर्लक्षित ठेवायचं, असुविधायुक्त ठेवायचं. आणि ही तर इथं तर सुविधा मिळाल्या तर बाहेर कोण जाणार नाही. बाहेरच्या हॉस्पिटलला सगळी सोय होती आहे, मग इथं का सोय होत नाही? मग सरकारचे जी बसणारे वरचे सोलापूरचे अधिकारी, इथले काय डॉक्टर, यांचं काय संमत आहेत का, ह्याची पण चौकशी झाली पाहिजे. आणि इथल्या राजकारण्याला जरा जनाची मनाची काय वाटत असेल तर त्यांनी इथल्या असुविधेबाबत, दुर्दशेबाबत काहीतरी बोलावं आणि काय तर बोलावं, व्यक्त व्हावं आणि ह्याची सगळी सुधारणा करावी. नुसत्या पेपरला बातम्या देऊन काय उपयोग नाही. मागच्या टायमाला पण तुम्ही बघितलं, तानाजी सावंत मंत्री आले होते, अरुण भाऊ, आम्ही सगळ्यांनी विरोध केला होता. इथं गटर गच्च भरली होती, त्यात सगळे इंजेक्शन, औषधं, गोळ्या बिळ्या पडल्या होत्या. आम्ही त्यांना दाखवलं तर त्यांनी आळस केला, त्या मंत्र्यांनी, त्यांच्या माणसांनी ती तिथली घाण काढली नाही. त्यांनी अक्षरशः गटर बुजवलं.
म्हणजे फक्त कागदावर आणि ठेकेदार आणि अधिकारी जगवण्यासाठी फक्त आणि पुढाऱ्यांचे बगलबच्चे जगवण्यासाठी इथले ठेकेदार म्हणजे ठेकेदार जगवण्यासाठी हे उपजिल्हा रुग्णालय सध्या चालू आहे असा माझा आरोप आहे. येणाऱ्या काळामध्ये
नाही, मग काय काय तुमची नेमकून आता भूमिका राहणार आहे भविष्यात? या अशा जर समस्या वाढत चालल्या तर तुम्ही एक समाजसेवक असतील, अरुण भाऊ असतील किंवा तुम्ही एक असेल आणि किंवा अनेक समाजसेवक मिळून तुम्ही काय ह्याच्यावर एक तीव्र आंदोलन छेडणार आहात किंवा काय उपाययोजना असणार आहे?
आम्ही आता जागर करणार आहे, म्हणजे आंदोलन तर आम्ही करणार आहे, फक्त इथं जी काय त्रुटी आहेत, इथं काय जी दुर्दशा झालेली आहे ही शासनाला उघडं करून दाखवण्याचं काम आम्ही करणार आहे. आणि आता नुसतीच आरोग्य आरोग्य वारकरी आरोग्यवारी अशी काय योजना काढली होती, ही नुसत्या बोगस योजना ह्यांनी काढल्या, नुसते मोठे मोठे खर्च केले, पण मूळ इथं जे काय आहे इथं इथं असुविधा भरपूर आहेत. त्यासाठी आम्ही जन आंदोलन उभारणार आहे आणि शासनाच्या विरोधामध्ये म्हणजे अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आम्ही जागर करणार आहे. म्हणजे खरं खोटं आम्ही कायमस्वरूपी चोवीस तास त्या कॉटेजवर आम्ही लक्ष ठेवून आहोत उपजिल्हा रुग्णालयावर. जिथं चूक दिसेल तिथं आम्ही येणार, आम्ही व्यक्त होणार, आम्ही आंदोलन करणार.
अधिकाऱ्यांच्या आळशीपणामुळे म्हणा किंवा हलगर्जीपणामुळेच नागरिकांचा मृत्यू असं होते असं मला वाटतं.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर ही पंढरपुरातले प्रत्येक प्रायव्हेट हॉस्पिटल चालण्यासाठी ही चाललंय का असा प्रश्न मला पडल्याशिवाय राहत नाही. कारण तिथं सगळ्या सुखसुविधा मिळतात, इथं तर पेशंट ॲडमिट केला तर इथं पेशंटला काय मिळत नाही, मग ती काय म्हणतात रेफर टू सोलापूर. मग सोलापूरपर्यंत पेशंट जाऊ शकत नसेल तर माणूस काय म्हणतो, इकडून तिकडून सावकारकेटनं इकडून तिकडून पैसे काढू आपण आणि इथं ॲडमिट करू. आणि ह्यांच्या प्रत्येकजण चिठ्ठी देतो आणि एक डॉक्टर इथं उपस्थित नसतो, प्रत्येकजण आपल्या आपल्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये उपस्थित असतात, कामगार जिकडे तिकडे गेले असतात. आता कालचाच विषय आहे, जनरेटर चालू करायला पंधरा वीस मिनटं गेले आणि प्रश्न विचारायला गेला तर आरे रावीची भाषा काय लोकांनी इथं केली. म्हणजे असे प्रश्न प्रत्येक गोष्टीत तिथं प्रश्न आहे. त्यामुळं मानसिकता फक्त पुढाऱ्यांची मानसिकता पाहिजे आणि इच्छाशक्ती पाहिजे की आपण उपजिल्हा रुग्णालय, राघोजी भांगरे रुग्णालय चांगलं करू, अशी मानसिकता जेव्हा या पुढाऱ्यांची होईल तेव्हा ही सगळं व्यवस्थित होईल. आम्ही तर आंदोलन करणारच आहे, जोपर्यंत इथली इथं नीट सगळं होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्यवान दिल्याबद्दल. एकंदरीतच सोलापूर पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाबाबत आता दोन्ही समाजसेवकच्या माध्यमातून आपण त्यांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत. अरुण भाऊ यांनी सांगितलेलं आहे की गुडघ्याला बाशिंग बांधणारे किंवा आजी माजी लोकप्रतिनिधींना लक्ष घालून हे पंढरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालय व्यवस्थित चालवावं. तर तसंच गणेश भाऊ अंकुशराव यांनी देखील काय प्रायव्हेट दवाखान्याचे काही लागेबंदी आहेत का असा आरोप केलेला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन राम अभंगरावसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.